तुम्ही महाराष्ट्राचे नेते असले तरी तुमचं शहरच जर विकासाच्या बाबतीत चुकीच्या दिशेने जात असेल तर लोक या बाबतीत नाराज आहेत. त्यामुळे Anil Deshmukh साहेब उभे राहिले तेच मोठा चॅलेंज हे devendra fadnavis साहेबांना नक्कीच देऊ शकतील.
एक चर्चा जोरात सुरू आहे की Anil Deshmukh दक्षिण पश्चिममधनं devendra fadnavis यांच्या विरुद्ध लढणार, तसे काही वृत्ते पण आले आहेत.
आता शेवटी देशमुख साहेब या बाबतीत काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. पण गेल्या वेळेस जर आपण बघितलं तर लोकसभेची लीड 2019ची आणि 2024ची याच्यामध्ये यंदा devendra fadnavis साहेबांच्या मतदारसंघातून गडकरी साहेबांना लीड कमी झालेली आहे. म्हणजे कुठेतरी तिथं नाराजगी आहे. Nagpurमध्ये आता लोकच आंदोलन करायला लागलेले आहे की आता विकास बंद करा, का तुम्ही विकास करता, विकास करत असताना त्यातून पैसा खाता आणि त्याच्यामध्ये थोडा जरी पाऊस आला तरी सामान्य लोकांना मोठ्या अडचणी ह्या सोसाव्या लागतात. तुम्ही महाराष्ट्राचे नेते असले तरी तुमचं शहरच जर विकासाच्या बाबतीत चुकीच्या दिशेने जात असेल तर लोक या बाबतीत नाराज आहेत. त्यामुळे Anil Deshmukh साहेब उभे राहिले तेच मोठा चॅलेंज हे devendra fadnavis साहेबांना नक्कीच देऊ शकतील. पण तसंच काँग्रेसचे पण काही उमेदवार आहेत जे तिथं असणाऱ्या devendra fadnavis साहेबांना चॅलेंज देतील. पण एक सांगतो, या महाराष्ट्रामध्ये हे सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्यांना त्यांचा मतदारसंघसुद्धा सोडता येणार नाही अशी परिस्थिती या इलेक्शनमध्ये येणार आहे.